घटस्थापना व विजयादशमी दसऱ्याच्या सर्व नागरिकांना तसेच M24 news चॅनलच्या शोध नवदुर्गेचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित पाटील, uddhav thackeray शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख.
दर्जा हा मराठी भाषेला द्यावा म्हणून मागणी होती. ती मागणी महाराष्ट्र सरकारने केली, ती मागणी साहित्याच्या क्षेत्रातल्या सगळ्या संस्थांनी केली, ती मागणी साहित्य परिषदेमध्ये अधिवेशनामध्ये ठराव करून त्या ठिकाणी केली. आणि माझ्यासारखे अनेक सहकारी की ज्यांना या सगळ्या प्रश्नामध्ये आस्था आहे, तर आम्ही लोकांनीसुद्धा व्यक्तिगत पत्र केंद्र सरकारला लिहिली आणि या संबंधीचा आग्रह केला. आज वृत्त जे वाचायला मिळालं, केंद्र सरकारने 5 भाषेंना अभिजात दर्जा देण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला. त्याच्यात आसामी असेल, त्याच्यात पाली असेल, त्याच्यात मराठी असेल आणि आणखीन 2 भाषा असतील. या निर्णयाचा उपयोग भाषेचं महत्त्व वाढण्याच्यासाठी अतिशय होणार आहे. उदाहरणार्थ मराठी भाषा म्हटल्याच्या नंतर यापूर्वी मराठी भाषेत जे जे काही लिखाण झालं आणि फारसं लोकांच्या नजरेसमोर नाही, ते लोकांच्या नजरेसमोर आणण्याच्या संबंधीचा एक मार्ग खुला झाला. याशिवाय नवी पिढी या संदर्भात काही लिहू पाहत असेल तर त्यांना प्रोत्साहन देण्याची संधी मिळाली आणि प्रतिवर्षी सरकारच्याकडून सुद्धा या क्षेत्रात काम करणाऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या संबंधीची तरतूद ही त्याच्यामध्ये आहे, त्याचाही त्याचा लाभ होईल. आणि म्हणून हा जो काही निर्णय झाला, याला उशीर झाला, पण जरी उशीर झाला तर तो झाला, याचा आनंद केंद्र सरकारचा या बाबतीत मी अभिनंदन करतो.
पण राजकारणातली जी मराठी भाषा सध्या वापरली जाते त्याबाबत तुम्ही काय म्हणाल? त्याबद्दल
आता असं आहे की प्रत्येकाचा अंशी स्वतःचा जो दर्जा आहे त्याच्याशी सुसंगत आम्ही बोलतो. आता आम्हाला जर सभ्य आणि सुसंस्कृत भाषाचे संस्कार नसतील तर त्याला काय करायचं?
इकडे मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा दिला जात असताना मराठी शाळांची संख्या मात्र कमी होते आहे.
नाही, ही तक्रार दिसते अनेक ठिकाणी. दोन प्रकारची तक्रार आहे. मराठी शाळांची संख्या कमी होते आणि शाळेत मराठीच्यासाठी जाणाऱ्या मुलांची संख्या ही सुद्धा कमी होते. असं चित्र दिसतं की ते निव्वळ मराठी पुरतं सीमित नाही, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेंच्याबद्दलची ही स्थिती आहे, त्याच्यात अन्य भाषिकसुद्धा आहेत. आता मी एक उदाहरण सांगतो. मी स्वतः रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. ही महाराष्ट्रातली एक मोठी संस्था आहे. आता आमच्या पुढे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दिवसेंदिवस मुलांची संख्या कमी होते संस्थेच्या शाळांच्यामध्ये, याची चिंता आम्हाला लोकांना आहे. आणि हे असंच चालू झाले तर काही शाळा बंद होतील आणि नुसत्या शाळा बंद होणार नाही, त्याच्यामध्ये असलेल्या शिक्षकांच्या नोकऱ्यासुद्धा काही परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या प्रश्नाच्यासाठी स्वतंत्र बसावं लागेल, राज्य सरकारला याच्यात लक्ष द्यावंच लागेल. मुलांची संख्या कमी होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं आणि मराठी भाषेच्या दृष्टीनं अतिशय चिंताजनक आहे आणि त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढावाच लागेल.
लहान मुलांच्यावरील अत्याचाराच्या घटना, खास करून मुलींच्यावरील घटना थांबत नाही. पुण्यात पुन्हा त्या घटनेची पुनरावृत्ती झाली, तर काय नेमकं धोरण आखलं जावं?
असं आहे की सरकारने एक योजना काढली, लाडकी लेक. लाडकी लेक योजना, त्याच्यातून मुलींना अर्थसहाय्य या गोष्टीचं स्वागत करायला हवं. पण निव्वळ तेवढ्या भागत नाही. त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एका बाजूने लाडकी लेकच्या संबंधीची सहाय्य करण्याची भूमिका आहे आणि दुसऱ्या बाजूने मुलींच्यावरचे अत्याचार, मुलींना नोकरीच्या संबंधीची संधी न ठेवणं, या गोष्टीसुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळ्यांनी एका गोष्टीला अतिशय महत्त्व दिलं आणि ते योग्य होतं, की म्हणजे बदलापूर. बदलापूरचा जो काही प्रकार झाला त्याच्यामुळे सबंध महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची अस्वस्थता होती. एका बाजूने लाडकी लेक म्हणून तिला काही अर्थसहाय्य करायचं आणि दुसऱ्या बाजूने तिच्या संरक्षणाच्यासाठी दुर्लक्ष करायचं, याच्याबद्दल अत्यंत नाराजी आणि अस्वस्थता ही सगळ्यांच्यामध्ये आहे. लाडकी लेक याच्यामध्ये आणखी एक गोष्ट मला बघायला मिळते की हा कार्यक्रम हातामध्ये घेतला असं म्हणतात की इतके इतके हजार कोटी आम्ही तरतूद करणार आहे, चांगली गोष्ट आहे, करा. पण याच्यामुळं राज्य सरकारच्या हातात घेतलेल्या ज्या योजना आहेत आणि ज्याच्यामध्ये तरतूद आहे त्या योजना आता थंडावलेल्या आहेत. आणि एकच उदाहरण तुम्हाला स्थानिक द्यायचं झालं तर सांगलीला कॅन्सर हॉस्पिटल आहे. त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेले काही वर्ष शासकीय देवी म्हणजे कॅन्सरचं ट्रीटमेंट दिली, पेशंटला जी काही ट्रीटमेंट द्यायची ती दिली, वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांनी औषधं दिली, त्यांना त्या ठिकाणी राहावं लागलं तर त्या राहण्याची व्यवस्था केली. पण या संबंधीचं जे बिल आहे ते बिल हे दिलेलं नाही. आता त्याची माहिती घ्यायचा मी प्रयत्न केला की इथल्या एका कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जी थकीत रक्कम आहे ती 4 कोटी आणि 57 लाख आहे सांगलीच्या. आणि महाराष्ट्रात जे सगळे कॅन्सर हॉस्पिटल आहेत सगळ्या राज्यातली, त्यांची थकीत रक्कम 700 कोटीच्या जवळपास आहे. म्हणजे कॅन्सर हा रोगाचा आणि चिंतेचा एक विषय, पण हॉस्पिटल काही फक्त कॅन्सरची नाही आहेत आणि कॅन्सरची कमी आहेत. इतर हॉस्पिटल सगळ्या राज्यामध्ये जे आहे त्यांची काय अवस्था आहे, तिथे ना औषधाच्यासाठी पेमेंट होत, बाकीच्या सुविधेच्यासाठी पेमेंट. हे एका वैद्यकीय क्षेत्राचं उदाहरण तुम्हाला मी सांगितलं. असे अनेक क्षेत्र आहेत की जिथं सरकारने योजना आखल्या, सरकारने बजेटमध्ये तरतूद केली, पण सरकारने त्या संबंधीचे पैसे उपलब्ध करून दिले नाहीत. आणि खाजगी विचारलं अधिकाऱ्यांना तर ते लाडकी योजनेकडं तिकडं लाडकी लेकीकडं लक्ष देतात. होते नव्हते ते सगळे पैसे तिकडं आम्ही आम्हाला डायव्हर्ट करायला सांगितले आणि त्यामुळे आमचा नाईलाज आहे. असा अधिकारी स्वतःचं नाव जाहीर करू नका असं प्रेमाने सांगत वस्तुस्थिती सांगतात.
पण नितीन गडकरींनी असं एक स्टेटमेंट केलं होतं जाहीर सभेमध्ये की ह्या ज्या फुकटच्या योजना आहेत त्यांची अंमलबजावणी कुठलं सरकार असलं तरी करू नये, त्याचा विपरीत परिणाम हा राज्यांच्या देशाच्या अर्थकारणावर होतो. तर तुमचं काय मत आहे त्याच्या बाबतीत?
असं गडकरींचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांना योग्य वाटलं ते सरकारच्या विरोधी असले तरी ते बोलायला कधी थांबत नाहीत. आज येत आहेत विचारा तुम्ही त्यांना.
आणि एक त्याच्यामध्ये अशा ज्या योजना आहेत तर त्या योजनेच्या संबंधी त्यांची मतं परखड आहेत आणि ते सतत मांडतात. आता खरं सांगायचं म्हणजे एकटे गडकरीच असं बोलतात असं नाही. एकदा माझ्या ऐकण्यात आलं होतं की प्रधानमंत्र्यांनी कुठेही भाषण केलं, आत्ताची गोष्ट नाही, काही दिवस झाले की ही रेवडी संस्कृती, त्यांनी शब्द वापरला रेवडी, हां, ही रेवडी बंद करा, रेवडीने प्रश्न सुटणार नाही आणि म्हणून ही रेवडी संस्कृती बंद करा असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं. गडकरी साहेब अधिक स्वच्छ सांगतात, स्पष्ट सांगतात आणि त्यांना योग्य वाटतं आणि खरंच अनेक गोष्टी योग्य असतात त्या ते सांगत असतात. त्याचं कारण त्यांना प्रशासनाच्या संबंधीचा वास्तव दृष्टिकोन घेण्याची त्यांची सवय आहे आणि ती माझ्या मते योग्य आहे.